नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती परतूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.